मित्रांनो, आपलं महाराष्ट्र Dictatorshipकडे वळतोय, कारण झालं असं की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये Maharashtra Public Security Bill 2024 pass झालाय. आता हा कायदा नेमका काय आहे आणि या कायद्याने सर्वसामान्य माणसावरती कसा धोका निर्माण केलाय हे बघूयात. तर सरकारचं असं म्हणणं आहे की हा कायदा नक्षलवादी विचारांना प्रोत्साहन देणं आणि त्यांचा विचार पसरवणाऱ्या लोकांना आणि संघटनांना रोखण्यासाठी आणलाय. आणि त्यांनी असा आरोप केलाय की हे जे संघटना आणि हे लोक आहेत ती सामान्य लोकांना, विद्यार्थ्यांना, सरकारी कर्मचाऱ्यांना, ॲक्टिव्हिस्टला, शिक्षकांना ब्रेनवॉश करून आपले विचार पसरवतात आणि या कायद्याअंतर्गत या सर्व संघटना आणि या लोकांना अनलॉफुल डिक्लेअर करता येईल असं या कायद्यामध्ये तरतूद केली आहे. आता या कायद्यानुसार जर एखादी व्यक्ती किंवा संघटना गिल्टी ठरली तर या कायद्यानुसार 2 ते 7 वर्षाची शिक्षा आणि 2 ते 5 लाखापर्यंतचा दंड न्यायालय ठोठावू शकतोय. पोलीस त्यांना बिना वॉरंट अटक करू शकते आणि न्यायालयामध्ये बेलसुद्धा मिळणं सोपं नाहीये. आता इथपर्यंत आपल्याला बरं वाटतं की हा जो लॉ आहे तो नक्षलवाद्यांसाठी आहे, पण यामध्ये एक ट्विस्ट येतोय. आता यामध्ये एक खास लक्षात घेण्यासारखी बाब काय आहे की जर तुम्ही या कायद्याची पहिली ओळ वाचली ती अशी आहे, to provide for more effective prevention of certain unlawful activities of individuals and organisation. आता या इंडिव्हिज्युअल आणि ऑर्गनायझेशन या दोन शब्दामध्ये कोण कोण मोडते? यामध्ये नक्षलवादी लोक आणि संघटना तर मोडतातच, पण आपल्यासारखे सर्वसामान्य लोक आणि अशा ऑर्गनायझेशन ज्या समाज सुधारणा करतात हे सर्व लोक या टर्ममध्ये मोडतात. पण सरकारने इथे स्पष्ट सांगितलं होतं की हा जो लॉ आहे तो नक्षलवाद्यांसाठी आहे, पण या कायद्यामध्ये अशी कुठेच तरतूद केली गेली नाहीये. आणि जॉईंट कमिटीनं असं रिकमेंड केलंय की हे जे इंडिव्हिज्युअल आणि ऑर्गनायझेशन हे दोन शब्द काढून तिथं clearly left wing extremist organisations or similar organisations असे शब्द तिथं क्लिअरली वापरा, जेणेकरून हा लॉ फक्त नक्षलवाद्यांसाठीच आहे असं डिक्लेअर होईल. असं जर झालं नाही तर FreedomOfSpeech, education, journalism, protest, research हे सगळं या कायद्यानुसार धोका मानलं जाईल आणि सरकार या सगळ्यांवरती हा कायदा लागू करू शकतो आणि आपलीच मनमानी करू शकतो. त्यामुळे या कायद्यामध्ये बदल होणं आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला या बाबतीत काय वाटतंय ते कमेंट करून नक्की लिहा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला एक फॉलो करून टाका.